SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शिक्षक दिन हा आपला गौरव दिन होय. प्राचार्य एम एम गावडे. हलकर्णी महाविद्यालयात शिक्षक दिन उत्साहात साजरा. शिक्षक दिन हा आपला गौरव दिन होय, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. महान व थोर व्यक्तींच्या कार्यातून स्फूर्ती घेऊन आपले जीवन घडवा. एका ज्योतीला दुसरी ज्योत प्रज्वलित करते म्हणजे शिक्षण होय. भारतीय संस्कृती जगाला शिकवते. जुन्या काळात शिक्षणाची विद्यार्थ्यांची परिस्थिती वेगळी होती, ती आज बदलली आहे. जे शिकायचे आहे ते परिपूर्ण शिका. आपले अध्ययन टिकाऊ असावे, वरवरचे नव्हे. संधी मिळेल तिथे चांगले सादरीकरण करा, कारण हेच आपले प्रतिबिंब आहे, असे उद्गार कार्वे येथील महात्मा फुले विद्यालय आणि बी. एम. तुपारे कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य एम. एम. गावडे यांनी हलकर्णी, तालुका चंदगड येथील गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालय व यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात आयोजित शिक्षक दिनानिमित्त कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य बी. डी. अजळकर उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक आर. बी. गावडे, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक प्रदीप बोबाटे, ऐश्वर्या पाटील, आरती पाटील, प्रांजल पाटील आदी उपस्थित होते. प्रारंभी रोपट्याला पाणी घालून या कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षक प्राजक्ता सुतार यांनी केले. उपस्थित मान्यवरांचे स्वागत महाविद्यालयाचे प्राचार्य बी. डी. अजळकर, ऐश्वर्या पाटील, आरती पाटील आदींनी केले. शिक्षक दिनानिमित्त महाविद्यालयात विविध वर्गातील विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी प्रत्येक वर्गामध्ये अध्ययन करून एक दिवस शिक्षकाची भूमिका पार पडली आणि आपल्या मनोगतातून त्यांनी आपल्याला आलेला अनुभव यावेळी कथन केला. सर्वांनी शिक्षकाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. शिक्षक झालेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचा यावेळी सन्मान करण्यात आला. सुकन्या नाईक, संतोष तावडे, सोनाली केळकर, प्रांजल पाटील, आरती पाटील, ऐश्वर्या पाटील, वैष्णवी शिंदे, दामिनी कांबळे, साहिल कांबळे, सानिका कलखांबकर आदींनी आपली मनोगते व्यक्त केली. प्राचार्य बी. डी. अजळकर आपल्या अध्यक्षीय मनोगतात म्हणाले, आपले विद्यार्थी खूप सुंदर आहेत, कारण त्यांना सर्व गोष्टींची जाणीव आहे. हाडाचा शिक्षक कोणत्याही गोष्टीची तमा बाळगत नाही. तो विद्यार्थी हितासाठी अविरत काम करतो.
शिक्षकांच्या मार्गदर्शनाचा लाभ घ्या. मी कशासाठी महाविद्यालयात येतो, काय करणार आहे, कुठे जाणार आहे हे तुमच्या मनाला विचारा. आयुष्यात शिक्षक महत्त्वाचे आहेत, त्यांचा आदर्श घ्या. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे माजी प्राचार्य प्राध्यापक पी. ए. पाटील, प्राध्यापक I. R. Jali, A. S. Bagwan, J. J. Bhatkar, प्राध्यापक U. S. Patil, A. V. Patil, प्राध्यापक A. S. Jadhav, V. V. Kolkar, Sarita Motarache, प्राध्यापक जी. जे. गावडे, जी. पी. कांबळे आदी प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन कोमल होनगेकर यांनी केले, तर आभार साहिल कांबळे यांनी मानले.